नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वृक्षारोपण पर्यावरण संवर्धन विषयक घोषवाक्य पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. करण्या वसुंधरेचे रक्षण, असंख्य रोपांचे करू रोपण. झाडे लावा जीवन वाचवा, या धरतीला स्वर्ग बनवा. झाडांना द्या साथ, प्रदूषणावर करतील मात. एक मूल एक झाड, एक मूल एक झाड. वृक्ष आमुचा सगळा सोयरा, तोची आमचा मित्र खरा. भारत समृद्ध बनवूया, वसुंधरेला वाचवूया. झाडे म्हणती माणसाला, नका तोडू आम्हाला. करा वृक्षावर माया, मिळेल थंडगार छाया. अंगणी लावा एक तुळस, प्राणवायूचा होईल कळस. वृक्षांचे करा संवर्धन, धरती होईल नंदनवन. वृक्षासारखा परम पवित्र, नसे दुजा मित्र. झाडे आहेत कल्पतरू, रक्षण त्यांचे नित्य करू. हाक देते धरती आई, जतन करूया वनराई. राखा पर्यावरणाचा समतोल, जाना वृक्षारोपणाचे मोल. धरती मातेचे ऋण फेडू करून वृक्षारोपण. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी.
झाडे ही माणसाचे मित्र, उगारू नका त्यांच्यावर शस्त्र. वृक्ष हा मानवाचा जीवनदायी मित्र आहे. अंगणी लावा एक तुळस, प्राणवायूचा होईल कळस. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.